हाय मित्रांनो, आज तुम्हाला मी चुलीवरच्या गरम गरम भाकरी कशा आहेत त्या दाखवणार आहे. खूप छान आणि खूप मस्त भाकरी बनवल्या जातात ह्या गावाकडे. खूप लोकांना ह्या आवडतात. मम्मी सांग ग, ह्या भाकरी काय कशा कशा बनवतेस तू?
ज्वारी, मक्याचं आणि ज्वारीचं पीठ एकत्र केलंय, दळून आणलंय आणि चुलीवर आता भाकरी मस्त शेकून घेतोय बघा मी. कशा वेलासारख्या भाकरी होत्यात, वेलासारख्या. अजिबात थापताना मळताना ताप होत नाही बघा. भाकरीची बुट्टी दे इकडं. झालं. आता मी टाकतोय कशी बघा भाकरी. हा, अहो
इतकी छान आणि इतकी मस्त भाकरी टाकताना मला खूप ही ट्रिक आवडते भाकरी टाकायची.
इथं डबरं पडत नाहीत ग भाकरीला अजिबात.
मध्ये भाकरी फाटत सुद्धा नाही. बघत बघितलं असेल तुम्ही आता.
आणि भाजी करणार आहे बघा मी, भाजी मस्तपैकी.
कशाची भाजी करणार आहे बघ सांगा.
परड्यातलं
सांगशील जरा कशाची भाजी करणार आहेस?
परड्यात मी घातलंय उडदाचं ढाळ, उडदाचं बी घातलंय त्याला, त्याची पानं मी तोडल्यात आणि हे बघा शिजवून घेतलंय. आता पानं काढली, धु धुतलीत स्वच्छ आणि चिरून गरम पाण्यात टाकलीत चुलीवर आणि उकडून घेतली भाजी. आणि ते पाणी पिळून काढणार आता मी. पाणी पिळतो बघा तुमच्या पुढंच आता कशी. हा, अहो एवढी भारी भाजी लागते ही उडदाच्या पानांची,
आम्हाला पण माहित नव्हतं.
लय मस्त लागते ऋतू, माहिती आहे का. त्यात आता का नाही कांदा चिरून घातला आणि तव्यात परतली का नाही, असा उंडा करून पिळतो बघा. हा, भाजलं काय? गार होते जरा, गार गरम आहे ओले झाली. आता एकच आणि एकच भाकरी करणार आहे मी नुसती. तिला पाणी लावतो मी इकडं बघ, भाकरीला शिजले चांगली आता.
किती भारी पचली आहे बघा हा भाकरी आता. हे बघा, मस्तच.
भाकरी भाजत सुद्धा नाही भाजताना
हातांना भाजत नाही अजिबात, पलटून टाकताना.
चुलीवर.
तशी जरा मळतो मस्तपैकी पीठ. हे ज्वारी मक्या मिक्स भाकरी आणि ही भाजी, शपथ लय भारी लागते अगं, इतकी चांगली होत्या गरम गरम. आणि कांदा जरा चिरून पाहिजे मला त्या भाजीत टाकायला. भाकरी गोल कशी होती बघा नुसती. आता एवढं पीठ मळलं की नाही न तुटता म्हणजे बे लागत भाकरी बघा. आमची कोकणी शब्द आहे हो, वे लागत, न तुटणारी म्हणजे वेलासारखी म्हणतात. बघा हा, हिला पलटून टाकूया. काय नाही बघा, एकदम साधं सुद्धा आमचं जीवन आहे बघा खेड्यातलं. चुलीवर पावसाळ्यात गरम गरम भाकरी अशा करायच्या. डोंगरातलं जळण आणलंय बरं का. आमच्याकडे गॅसवरची भाकरी आवडत नाही बरं का, चुलीवरच सगळं. लय मस्त लागतोय रस्सा तरी मटणाचा. तुम्हाला रस्स्याचं का नाही पुढच्या व्हिडिओत दाखवतो बघा. खाली इंगळावर भाजतेली बघा भाकरी जरा.
कुरकुरीत लागते, कुरकुरीत मस्त. एवढी खमंग भाजते का नाही.
इंगाळ म्हणजे काय सांगा बरं? कोळसा.
रखरखत चुलीतलं जे इस्तो असतोय त्याला इंगाळ इस्तो म्हणतो आम्ही. झाले आता वाज झाले भाकरी आमच्यात. आता भाजी तव्यात कशी परतून काढतून बघा, वाढून घेतो खायला. आता आम्ही सगळीच आता जेवायला बसणार. ही शिर्डीच्या पुढ्यात का नाही पिठाचं खाकानं खावले काय, पिठाचं पाणी पिते. ही परात धुतलेलं का नाही पाणी आम्ही वाया घालवत नाही हो. हे बघा सगळं आता ते का नाही बरोबर काळजीनं पिते पाणी. गोड लागतंय पिठाचं पाणी तिला पण. कसली भाजली बघा भारीच पैकी भाकरी. या खायला आता भाजी परतली की. आता ही भाजी झाली आहे थंड काय, आणि जरा त्यातलं पाणी पिळून काढतो म्हणजे चवीला लागते. ही उडदाच्या पानांची भाजी आहे बरं का, परड्यातनं आणली. कांदा एक आणतो जरा, कांदा चिरून ती होती दे इकडं. हे अशी सुट्टी करून घेतली बघा भाजी सगळी, पाणी काढून त्यातलं पिळून घेतलं पाणी बरं का ते. त्या भाकरी झालेल्या तव्यातच भाजी करणार.
ह्यो कांदा, मीठ, हळद, चटणी हे सगळं लागणार आहे बघा. आणि कोथिंबीर जरा टाकायची आणि मस्तपैकी करायची भाजी. बघा नुसतं कशी करतो ते. ही भाकरी पचली बघा चांगलीच मस्तपैकी. आता तेल टाकतोय बघा ह्यात तव्यात का नाही तापलेल्या दोन चमचे तेल घातले. नंतर आता त्यात कांदा चिरून टाकणार आहे मी. हे भाकरी तवर भाजून निघते. कांदा चिरतोय. इळती आम्ही करून घेतली बघा पाट त्याला लावून लाकडी. इळतीवर का नाही आता चरारा चिरलाय कांदा. पाच मिनिटात भाजी बघा आता नुसती. फुगत्या टमटमीत भाकरी कशी. कांदा लय करपलो त्यामुळे जाळ जरा माग कमी केलाय, वडलाय माग लाकडं. तवा तापलाय नाही भाकरीमुळे. आता बघा ह्यात टाकलं मीठ, परत टाकतो हळद आणि मग टाकतो ही भाजी. आता तेलात चटणी टाकायची नाही, नाही करपून जायची चटणी, त्यामुळं आधी मी टाकणार भाजी आणि मग एक चमचाभर चटणी टाकणार.
आणि ही झाली बघा भाजी, उडदाच्या पानांची भाजी. हे जरा झाकतो, सगळं घातले बघा, हळद मीठ. हे जरा असं उकडलं का नाही तव्यात खायला घ्यायची बघा. आता खरपूस भाकरी बघा चुलीवर किती भारी लागायला दिसायला लागली, चवीला लई भारी लागते. फुगली बघा, भाजते काय थोडं वाफ त्यातली. आता हे झाली भाजी तयार. काय ह्याच्यावर जरा झाकूया आता. होय हो, येत आहे ना मग जेवाय आता. आता बघा ही भाजी झाली. असेच व्हिडिओ करत राहणार मी. काय मला एवढं येत नाही, पण आपलं जे आहे ते मी करून टाकलंय बघा. बघा हा चालतंय मग भेटू पुढच्या व्हिडिओत. हा ठीक आहे, चला.